मला मित्रांसोबत किंवा कंपनीतल्या जोडीदारांसंग सगळ्यांसोबत पार्टी करायची असेल, कंपनीची पार्टी असेल तरी माझ्याकडे व्यवस्था हॉलची बाजूला आहे. म्हणून तशी पार्टी जे पाहिजे ते आपण बनवून देऊ शकतो. 200 लोक असो, 300 लोक असो, 150 लोक असो, पाहिजे ते आपण जेवण बनवून देऊ शकतो. ती आपली कॅपॅसिटी आहे. तुम्ही रविवार म्हणा, बुधवार म्हणा, कोणता बी वार असू द्या, ते नियोजन मी फक्त सकाळी तुम्ही सांगायचं, संध्याकाळी तुमचं नियोजन क्लिअर कट केलेलं असतो. तुमच्या मित्रांसंग असू किंवा मोठी पार्टी असो, बड्डेची पार्टी असो, कसली असो, तुम्हाला मी करून सगळं देणार. एकदम गावरान चुलीवरचं जेवण, प्रॉपर जेवण चुलीवरचं, ते बी सर्वांना. आपलं किचन ओपन आहे, आतमध्ये येऊन जरी पाहिलं तरी चेक केलं तरी चालतंय. प्रॉपर गावरान चुलीवरचं जेवण आपण.
घाई घाई येऊ नका, असं घाई घाई येऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, न भाव फुकटचा खाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका.